सलगरे गावचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेला सुरुवात. धार्मिक विधीसह लोकनाट्य, तमाशा, ऑर्केस्ट्रा, लावण्यांचा कार्यक्रम, धनगरी ओव्या, विविध स्पर्धेचे भव्य आयोजन. पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी सरपंच तानाजी पाटील यांनी केले. सालाबादप्रमाणे सलगरे नगरीचे ग्रामदैवत पूर्व भागातील जागृत देवस्थान श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. मंगळवार दिनांक 26/12 ते शनिवार दिनांक 30/12/2023 अखेर ही यात्रा भरवण्यात आली आहे. या कालावधीत श्री सिद्धेश्वर देवाची पालखी विविध धार्मिक विधींसह लोकनाट्य, तमाशा, ऑर्केस्ट्रा, लावण्यांचा कार्यक्रम, धनगरी ओव्या, पुरणपोळ्या कार्यक्रम, विविध स्पर्धांचे भरगच्च आयोजन यात्रा कमिटीतर्फे करण्यात आले.
सलगर गावचं ग्रामदैवत श्री श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा भरवण्याचं नियोजन या ठिकाणी केलं आणि बघता बघता या यात्रेला आमचं 9 वर्ष चालू झालेलं आहे आणि यात्रा मोठ्या थाटामाटामध्ये त्या ठिकाणी साजरी होत आहे. सिद्धेश्वर मंदिर हे सीमा भागातलं एक पुरातन मंदिर आणि जागृत देवस्थान म्हणून या सिद्धेश्वर मंदिराकडे बघितलं जातं. या सिद्धेश्वराचा भक्तगण फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. यात्रेमध्ये <clears throat> आज गुगुळाचा कार्यक्रम आहे, उद्याच्याला पुरणपोळीचा नैवेद्य, ऑर्केस्ट्रा आहे, त्याचबरोबर परवा दिवशी पालखी सोहळा आहे आणि पाचव्या दिवशी त्या ठिकाणी विविध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. यात्रेमध्ये तमाशा, त्याचबरोबर ओवेकार मंडळ असेल, ऑर्केस्ट्रा असेल, लावण्या असतील, <clears throat> असं वेगवेगळे सांस्कृतिक पारंपरिक कार्यक्रम घेतलेले आहेत. यात्रेमध्ये बरीचशी त्या ठिकाणी पाळणं खेळणं, मेवा मिठावाले वगैरे आलेले आहेत. माझं यात्रा कमिटीचं अध्यक्ष या नात्यानं सलगर आणि पंचक्रोशीतील सर्व सिद्धेश्वर भक्तांना मी जाहीर आवाहन करतो की या यात्रेमध्ये सहकुटुंब सहपरिवार सामील होऊन या यात्रेचा आनंद द्विगुणित करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर सलगर हे पुरातन काळातलं मंदिर असल्यामुळं या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं नियोजनसुद्धा सलगर गावातल्या ग्रामस्थांच्या वतीनं त्या ठिकाणी नियोजन झालेलं आहे. सर्वसाधारण 57 बाय 91 फूट अशा रुंदीचं लांबीचं मंदिर उभं करण्याचं नियोजन या ठिकाणी चालू आहे. सर्वसाधारण 2 कोटी 70 लाखाचं अंदाजित खर्चसुद्धा या मंदिराचा काढलेला आहे. तेव्हा निसर्गरम्य असं मंदिर उभं करण्याचा मानस यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीने घेतलेला आहे. त्यालासुद्धा प्रतिसाद द्यावा अशी सुद्धा विनंती करतो. पुन्हा एकदा सलगर आणि सलगरच्या पंचक्रोशीतील सर्व सिद्धेश्वर भक्तगणांना कळकळीचं विनंती व आवाहन करतो की सहकुटुंब सहपरिवार या यात्रेमध्ये सहभागी होऊन यात्रेचा मनमुराद असा आनंद लुटावा ही विनंती.
लवकरच श्री सिद्धेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार करून भव्य मंदिर बांधण्यात येणार असल्याची माहिती माजी सरपंच तानाजी पाटील यांनी दिली आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील भाविकांनी व नागरिकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती त्यांनी यावेळी केली आहे. Sunil Patil, 7 Star News, Miraj.